हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Detachment. Detachmentचा मराठीत अर्थ अलिप्तता, निर्लिप्तता, कोरडेपणा, तुटकपणा, निवृत्ती, अनासक्ती, विरक्ती, सुटा किंवा अलग करण्याची क्रिया, विशेष कामावर नियुक्त झालेले सैनिक किंवा जहाजे, तुकडी, सेनाखंड किंवा टोळी होत आहे. Detachmentला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He shows impartiality and detachment. दुसरा वाक्य आहे, He answered with an air of detachment. तिसरा वाक्य आहे, A detachment of soldiers was sent to the area. चौथा वाक्य आहे, Doctors need to have some degree of emotional detachment. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.